कालच्या आमच्या करूल घाट पाहणी दौऱ्यानंतर अपेक्षेप्रमाणे उभाटाचे पावसाळी बेडूक डराव डराव करायलाच लागले हे अतुलराव राणे नावाचे महाशय यांना भागीदारी आणि सौदेबाजीची भाषा चांगलीच कळते दोन हजार एकोणीसला स्वतःच्या हक्काची विधानसभेची तिकीट सौदेबाजी आणि भागीदारीमुळेच दुसऱ्या उमेदवाराला विकली होती का या प्रश्नाचं उत्तर त्यांनी मला द्यावं अडीच वर्ष महाविकास आघाडीची सत्ता असताना ह्यांचे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आणि आम्ही तर ऐकलंय हे मातुश्री ते अति मातुश्रीच्या अतिशय जवळचे आहेत तरीही करूळ घाटासाठी काही करू शकले नाही उबाटाच्या स्वतःच्या खासदार असताना पण केंद्र सरकारकडून एक दमडी पण आणू शकले नाही आणि आत्ता जेव्हा आमच्या केंद्र सरकारनी अडीचशे कोटी या करूल घाटसाठी दिलेल्या आहेत खर्च होत आहेत मग त्यावर बोलण्याचा अधिकार या महाशयांना आहे का तुम्हाला अगर विकास करायला जमत नसेल निधी आणायची जमत नसेल तर मग काळ्या मांजऱ्यासारखं का मध्येही येऊ नका एवढंच त्या निमित्ताने त्यांना सांगेन